S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
तालुक्यात कोरोनाचा उद्रेक सुरूच आहे. प्रतिबंधित क्षेत्रात देखील आणखी नवीन रुग्ण वाढतच आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाला आता कोरोनाची लागण होईल की काय ही चिंता सतावत आहे. दिवसागणिक शहर व ग्रामीण भागातील वाढणाऱ्या रुग्णसंख्येमुळे शनिवार दिनांक अकरा जुलै रोजी सिन्नर तहसील, आरोग्य विभाग, पोलीस स्टेशन, नगरपालिका प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने जनजागृतीपर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सिन्नर तालुक्यात सुमारे दोनशे तेरा रुग्णांची कोरोनाबाधित म्हणून नोंद झाल्याने ही बाब चिंताजनक असून ही साखळी तोडण्यासाठी प्रशासन शर्थीचे प्रयत्न करीत आहे. त्या प्रयत्नांना नागरिकांनी देखील सहकार्य करणे अपेक्षित आहे. म्हणूनच शनिवार दिनांक अकरा जुलै रोजी सिन्नर तहसील प्रशासन, पंचायत समिती, तालुका आरोग्य विभाग, पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासनाच्या वतीने विविध घोषणा व सामाजिक संदेश फलक घेऊन संपूर्ण सिन्नर शहरात जनजागृतीपर रॅली काढण्यात आली. या रॅलीत ध्वनिक्षेपकाद्वारे या काळात घ्यावयाच्या काळजीबाबत आवाहन करण्यात येत होते. संपूर्ण शहरातून काढण्यात आलेल्या या रॅलीचे ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयासमोर राष्ट्रगीताने सांगता करण्यात आली. यात तहसीलदार राहुल कोताडे, पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील, उपनिरीक्षक राजेश रसडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी, मुख्याधिकारी डॉक्टर दिलीप मेनकर, तालुका आरोग्य अधिकारी doctor Mohan Bachhav, doctor Nirmala Pawar, doctor Prashant Khairnar आदींसह आरोग्य विभागाचे कर्मचारी, नगरपालिका कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांनी आपला सहभाग नोंदविला. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज सकाळी नऊ वाजता हुतात्मा चौकापासून एक कोरोना साथ रोगाच्या विषाणूच्या संदर्भात प्रबोधन रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये आपले तहसीलदार खोताडे साहेब, त्याचप्रमाणे पोलीस विभागाचे पाटील साहेब आणि नगरपालिकेचे सर्व अधिकारी, आरोग्य जे केंद्र आहे आपलं त्या आरोग्य केंद्रावरचे वैद्यकीय अधिकारी हे सर्व सामील होते. या रॅलीमागचा उद्देश असा होता की लोकांपर्यंत कोरोना विषाणूचा जो काही प्रादुर्भाव प्रसार झालेला आहे शहराच्या आसपास तो त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्यापासून दूर राहण्यासाठी आपण काय काळजी घ्यायची. तर याच्यामध्ये मला सर्व सिन्नरकरांना विनंती आहे की आपण गर्दीमध्ये जाण्याचं टाळलं पाहिजे. जे काही वयोवृद्ध आणि लहान मुलं असतील त्यांनी घराबाहेर न गेलेलंच चांगलं आणि जर आवश्यक काम असेल, जर घराबाहेर पडायची गरजच असेल तर त्यासाठी आपण मास्क लावून जावं, गर्दीचं ठिकाण टाळावं आणि सामाजिक अंतर ठेवूनच आपण आपली वहिवाट ठेवावी अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. विशेषतः विक्रेते आणि दुकानदार यांना विनंती आहे की दुकानामध्ये चार ते पाचपेक्षा व्यक्ती असता कामा नये. जर ग्राहक असेल तर ग्राहकाने मास्क लावलेला असला पाहिजे आणि विक्रेत्याने पण मास्क लावला पाहिजे. विक्रेत्यामध्ये किंवा ग्राहकामध्ये शक्यतो वडीलधारी व्यक्ती असेल तर सामाजिक अंतर ठेवणं फार फार आवश्यक आहे, कारण याच्यामध्ये जे काही वयोवृद्ध व्यक्ती आहेत, ज्यांना काही जुने आजार आहेत, त्यांना लवकर या आजाराने बाधा होते आणि हा आजार त्यांना झाल्यामुळे कारण नसताना त्यांचं शरीर जे आहे प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे लवकर रिकवर होण्यास अडचणी येतात. अजूनही आपल्या शहराची परिस्थिती चांगली आहे. रुग्ण जरी आढळून येत असले तरीसुद्धा बरं होण्याचं प्रमाण देखील चांगलं आहे. त्यामुळं घाबरून जाण्याचं काही कारण नाही. आपण तशी काळजी घेत आहोत. जनतेने जर सहकार्य केलं, स्वतःहून जर काही अटी शर्ती पाळल्या, दुकानदारांनी वेळेचं बंधन पाळलं, तर मला वाटतं आपल्या सिन्नर शहरामध्ये कोरोना विषाणू जो साथ रोग आलेला आहे तो पसरणार नाही. उलट आपण सगळे मिळून त्याला हाकलून लावू शकतो. हाच संदेश देण्यासाठी आजची रॅली आम्ही सिन्नर शहरामध्ये घेतली आणि मला वाटतं नागरिकांनी त्याला चांगला प्रतिसाद द्यावा असं मी प्रशासनाच्या वतीने विनंती वजा आवाहन करीत आहे.
नमस्कार. आज आपण सिन्नर शहरामध्ये जे काही प्रशासकीय यंत्रणा आहे, म्हणजे पोलीस विभाग तसंच नगरपालिकेचा विभाग आणि वैद्यकीय विभाग यांच्यामार्फत एक कॉमन अशी रॅली काढलेली आहे. या रॅलीमध्ये प्रामुख्याने जे काही आप रुग्णांची संख्या वाढत आहे त्या अनुषंगाने नागरिकांनी अधिक सतर्क होण्याची गरज आहे असा आम्हाला लोकांना संदेश देण्या देण्यासाठी ही रॅली आपण आयोजित केलेली आहे. आणि प्रशासन आपल्या पातळीवर पूर्णपणे करोना विरुद्ध जो काही लढा आहे त्यासाठी आपले प्रयत्न म्हणजे चिकाटीचेच प्रयत्न सुरू आहेत, पण त्याचबरोबर कुठेतरी नागरिकांचाही याकडे आपल्याला चांगला सहभाग मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी नागरिकांनी गरज नसताना बाहेर पडू नये, मास्कचा वापर करावा, तसेच सॅनिटायझरचा वापर करावा, यासारख्या सूचना वारंवार प्रशासन देतच आहे. पण आजच्या या रॅलीच्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा नागरिकांना जागरूक करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या अनुषंगाने आपण हॉस्पिटलमध्ये जसं पूर्ण जे काही आपले आरोग्य कर्मचारी आहेत, सफाई कर्मचारी आहेत, तर हे ज्या पद्धतीने स्वतःची सुरक्षा करत आहेत, कुठेतरी स्वतःचा जीव धोक्यात घालत आहे आणि त्यांना प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण जो पी पी किटचा वगैरे वापर करत आहोत, तर त्याचंही एक प्रतीक म्हणून आपण आज या रॅलीतून दोन स्वच्छता कर्मचाऱ्यांना यामध्ये सहभागी केलं होतं, जेणेकरून कुठेतरी लोकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी की आज लोकांसाठी जेव्हा कोरोना ज्यांना होतो त्यांच्यासाठी काही लोक आरोग्य यंत्रणेचे म्हणा, पोलीस यंत्रणेचे म्हणा किंवा प्रशासकीय लोक म्हणा, सगळे आपला जीव धोक्यात घालून काम करत आहेत. तर सर्वांनी हा कुठेतरी याचा गंभीरपणे विचार करावा आणि अधिकाधिक काळजी घ्यावी ही विनंती. धन्यवाद.